Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुण्यात पोलीस आयुक्त बदलण्यात आल्यानंतर आता जिल्हाधिकारी सुद्धा बदलण्यात आले आहेत. पुणे जिल्हाधिकारीपदी सुहास दिवसे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मावळते जिल्हाधिकारी राजेश देशमुख यांची क्रीडा आणि युवक कल्याण आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली आहे. काही दिवसांपूर्वीच पुणे पोलीस आयुक्तांची सुद्धा बदली करण्यात आली. रितेश कुमार यांच्या जागी नागपूरहून अमितेश कुमार यांची नियुक्ती करण्यात आली होती. पुण्यातील विभागीय आयुक्तांची सुद्धा बदली करण्यात आली आहे. दुसरीकडे पुणे शहरातील 700 पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्या 14 फेब्रुवारीला होणार आहेत. 5 वर्षांपासून अधिक काळ एकाच पोलीस ठाण्यात आणि विभागात कार्यरत असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश असलेल्यांच्या बदल्या करण्यात येणार आहेत. एकाच पोलीस ठाण्यामध्ये तसेच गुन्हे शाखा, वाहतूक शाखा, विशेष शाखा आणि पोलीस मुख्यालयामध्ये 5 वर्षांपेक्षा अधिक काळ ठाण मांडून बसलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी मागवली आहे. येत्या 14 आणि 15 फेब्रुवारी रोजी पोलीस कर्मचाऱ्यांच्या अंतर्गत बदल्या करण्यात येणार आहे. पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्या या संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांना समोर बोलावून त्यांनी मागितलेल्या 3 पर्यायानुसार करण्यात येणार आहेत. दरम्यान पुण्याच्या पोलीस आयुक्तपदी अमितेश कुमार यांची नियुक्ती करण्याचे आदेश गृह विभागाकडून देण्यात आल्यानंतर रितेश कुमार यांची पदोन्नतीने राज्य राखीव पोलीस दलाच्या समादेशकपदी नियुक्ती करण्यात आली. गेल्या 2 महिन्यांपासून रिक्त असलेल्या पुणे पोलीस दलातील सहपोलीस आयुक्तपदी कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक प्रवीण पवार यांची नियुक्ती करण्यात आली. राज्यातील 59 वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश गृह विभागाने दिले होते. पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेचे अतिरिक्त पोलीस आयुक्त रामनाथ पोकळे यांची अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षकपदी बदली करण्यात आली. गुन्हे शाखेच्या अतिरिक्त पोलीस आयुक्तपदी राज्य राखीव दलाचे समादेशक शैलेश बलकवडे यांची नियुक्ती करण्यात आली. पुणे पोलिसांच्या उत्तर विभागाचे अतिरिक्त आयुक्त रंजन कुमार शर्मा यांची राज्य गुन्हे अन्वेषण विभागात आर्थिक गुन्हे शाखेत बदली करण्यात आली. त्यांच्या जागी मुंबईचे पोलीस उपायुक्त मनोज पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. दुसरीकडे आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील 17 सनदी अधिकाऱ्यांच्या मागील आठवड्यात बदल्या करण्यात आल्या आहेत.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.